मित्र हो, उत्तम किंवा चांगलं हे आपल्या संस्कृतीमध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये कुणाला म्हटलं जातं, त्यासाठी हा श्लोक आहे. उत्तमा आत्मनाथ ख्याता, उत्तमः आत्मनाथ ख्याता पितृख्याताश्च मध्यमा अधमा मातुलात ख्याता शशुराश्च अधमा अधम. उत्तम कोणाला म्हणायचं? जो स्वतःच्या जीवावर करतो, जो स्वतःच्या जीवावर साम्राज्य उभा करतो असा उत्तम. आणि मध्यम कोण? पितृख्याताश्च मध्यमा, जो आपल्या बापाच्या जोरावर जगतो, बापाच्या इस्टेटवर राहतो किंवा बापाच्या बळावर जगतो, अशा माणसाला मध्यम म्हटलं आहे. उत्तमा आत्मनाथ ख्याता पितृख्याताश्च मध्यमा, परंतु अधमा मातुलात ख्याता. अधम म्हटले हा जो मामाच्या बडाया मारतो, मामाच्या जीवावर बाता करतो ना, <laughs> त्याला अधम म्हटले. अधमा मातुलात ख्याता. अरे मामा कोण? मामाचंच शौर्य सांगतो कुठं बी, आमचा मामा, आमचा मामा. तर त्याला म्हटलं अधम, अधमा मातुलात ख्याता. आणि याच्या पलीकडं शशुराजच्या अधमा अधम. अहो काहीतर खूप सासऱ्याचंच सांगतात, आमच्या सासऱ्याने ना खूप पॅनल जिंकलं, आमचा सासरा लय भारी. हा, तर जे सासऱ्याच्या जीवावर बोलतात ना त्यांना अधमा अधम, मूर्खातला मूर्ख समजला जातो. हा, असं ह्या काव्यानंदमध्ये समजलं आहे. तर उत्तमा आत्मनाथ ख्याता पितृख्याताश्च मध्यमा अधमा मातुलात ख्याता शशुराजच्या अधमा अधम.